जर तुम्ही बारीक असाल आणि तुम्हाला Weight Gain करायचंय तेही सोप्या आणि हेल्दी वे मध्ये, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. वजन वाढवण्यासाठी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट माहिती पाहिजे, ती म्हणजे कोणत्याही एका पदार्थामुळे तुमचं वजन वाढत नसतं. जर कोणी तुम्हाला सांगत असेल की एखादं फळ खा, एखादी गोष्ट खा ज्याने तुझं वजन वाढेल, तर अशा व्यक्तींकडून लांब राहिलेलंच बरं. कारण वजन वाढवण्यासाठी आपल्याला आपल्या मेंटेनन्स कॅलरीपेक्षा जास्त कॅलरी खाणे इम्पॉर्टंट आहे, म्हणजे कॅलरी सरप्लसमध्ये राहणं इम्पॉर्टंट आहे. पहिला आपण जाणून घेऊया की कॅलरी म्हणजे काय. मित्रांनो, जे काही आपण दिवसभरातून अन्न पदार्थ खातोय त्यातून आपल्याला मिळते ऊर्जा, एनर्जी, आणि ही एनर्जी आहे ती कॅलरीमध्ये मोजतात. म्हणजे की कॅलरी हा एनर्जीचा युनिट आहे. जसं की आपण आपलं वजन किलोग्रॅममध्ये मोजतो, आपण पाणी किंवा दूध हे लिटरमध्ये मोजतो, त्याच प्रकारे एनर्जी हे कॅलरीमध्ये मोजतात. पुढे येतात मेंटेनन्स कॅलरी. म्हणजे काय, तर सध्याचं बॉडीचं जे वजन आहे, जे स्ट्रक्चर आहे, त्याला मेंटेन करण्यासाठी आपल्या बॉडीला जी ऊर्जा लागणार आहे, जे कॅलरीज लागणार आहेत, त्याला म्हणतात मेंटेनन्स कॅलरी. आणि या मेंटेनन्स कॅलरी तुमच्या वेगळ्या असणार आहेत, माझ्या वेगळ्या असणार आहेत. जेव्हा आपण मेंटेनन्स कॅलरीपेक्षा जास्त कॅलरी खातो, म्हणजे सरप्लसमध्ये खातो, तेव्हाच आपलं वजन वाढणार आहे. वजन वाढवणे म्हणजे अर्थातच आपल्याला पोटावरची किंवा मांडीवरची चरबी नाही वाढवायची, फॅट नाही वाढवायचंय. आपल्याला काय पाहिजे, आपल्याला हे हवंय, आपल्याला हे नकोय. त्यामुळे जे काही वजन वाढवायचं आपल्याला, आपण मसलच्या रूपात वाढवणार आहोत, नाही की फॅटच्या स्वरूपात. आपल्याला फक्त वजन नकोय, तर आपल्या बॉडीला शेप सुद्धा आला पाहिजे. त्यासाठी दोन इम्पॉर्टंट गोष्टी. पहिली गोष्ट, तुम्ही सरप्लसमध्ये येणं तर इम्पॉर्टंट आहेच, बट तुम्ही सरप्लसमध्ये येण्यासाठी जे पदार्थ खाताय ते हेल्दी पदार्थ असले पाहिजेत, अनहेल्दी नकोय. लक्षात घ्या, साखरेचे पदार्थ असतील, बेकरी प्रोडक्ट असतील, वडापाव, समोसे, कोल्ड्रिंक या गोष्टी खाऊन सुद्धा तुम्हाला सरप्लसमध्ये जाता येईल, तुम्हाला भरपूर कॅलरी मिळतील या गोष्टींमधून, बट तुम्हाला पाहिजे तसा रिझल्ट बिलकुल मिळणार नाही. कारण या गोष्टींमधून तुम्हाला कॅलरी तर मिळतील, पण न्यूट्रिएंट्स नाही मिळणार, फायबर नाही मिळणार, प्लस इन्सुलिन स्पाइक होईल. याच गोष्टी तुम्ही जास्त खाल्ल्या तर पुढे तुम्हाला डायबिटीसचे चान्सेस असतील आणि फॅट भरपूर प्रमाणात वाढेल, पोट वाढेल, बॉडीला शेप राहणार नाही. त्यामुळे हे पदार्थ अवॉइड करा. मग तुम्हाला काय खायचंय, तर तुम्हाला कार्बसाठी या गोष्टी खायच्यात, हेल्दी फॅटसाठी या गोष्टी खायच्यात आणि प्रोटीनसाठी या गोष्टी खायच्यात. मित्रांनो, बॅलन्स डाएट घेण्याचा प्रयत्न करा. Weight Gain करण्यासाठी तुम्ही नक्की काय काय खाल्लं पाहिजे, तुमचे मील प्लॅन कसे असले पाहिजे, याबद्दल बरेचसे व्हिडिओ पुढच्या काही दिवसातच मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहे, ते बिलकुल चुकवू नका. जर तुम्हाला ते चुकवायचे नसतील तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा आणि घंटा सुद्धा दाबून ठेवा, म्हणजे जेव्हा मी व्हिडिओ पोस्ट करेल तुम्हाला लगेच समजेल. बॉडी शेपमध्ये ठेवण्यासाठी दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे व्यायाम करा. मित्रांनो, जरी तुम्ही हेल्दी पदार्थ खात असाल, तुम्ही कॅलरी सरप्लसमध्ये असाल, बट तुम्ही व्यायाम करत नसाल तर अल्टिमेटली तुमचं पोटच वाढणार आहे, तुमचं फॅटच वाढणार आहे, तुम्हाला तो प्रॉपर शेप नाही येणार, तुम्हाला प्रॉपर रिझल्ट नाही मिळणार, वेट गेनचा जो तुम्हाला एक्सपेक्टेड आहे तो रिझल्ट तुम्हाला कधीच नाही मिळणार.
ॲटलिस्ट आठवड्यातून 3 दिवस व्यायाम करा, म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल, मसल मास सुद्धा चांगल्या प्रकारे वाढेल. Last but not least, rest घेणे. मित्रांनो, जर तुम्ही चांगला व्यायाम करताय, चांगल्या प्रकारे डाएट घेताय, बट तुम्ही रेस्ट नाही देताय बॉडीला, तर तुमची बॉडी नाही वाढणार, तुमचा चांगल्या प्रकारे Weight Gain नाही होणार, तुमचं फॅट वाढेल, तुमचा स्ट्रेस वाढेल, बट तुम्हाला पाहिजे तसा रिझल्ट नाही मिळणार. त्यामुळे दररोज किमान 7 ते 8 तास कंटिन्यू झोप घेण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि मित्रांसोबत सुद्धा शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.